हा, तर नमस्कार मित्रांनो, मालखेड्या मैदानमध्ये आपण 2 नंबरचे बैल बघितले, आता 1 नंबरच्या बैलाने घेतलेला आहे. बरं, तुम्ही कुठून आलेले?
आम्ही तांबळून आले, तांबूळ चाळीसगाव तांबूळ.
चाळीसगाव तांबोळीवरून आले. बरं, आजचा आनंद काय आहे?
एकदम खूप आनंद आला, खूप आनंद, खूप आनंद आहे बैलाचा.
असं आहे का? हा हा हा. बरं, हीच गाडी पळून गेली होती का इथं बाजूला?
केव्हा? नाही, ती गाडी नाही पळाली, ती गाडी नाही पळाली.
नाही का? हा, बरं, आता हे नियोजन म्हणजे कसं जुळलं हे नियोजन?
जेवढं ते आमचे भाऊ आहे भावाचा वर्ग, त्यांना नियोजन लावलाय.
हा हा, असं आहे का?
हो.
हा हा, बघू शकता मित्रांनो, भावाने नियोजन लावलेलं आहे. बरं, तुम्हाला माहिती होतं का हा बैल आपल्या बैलात पडणार किंवा आपला बैल त्या बैलात पडू शकतो असं होतं?
नाही, मला आम्ही पळणार आम्हाला माहिती होतं.
असं म्हणजे पहिले केव्हा पळाली होती का गाडी?
पहिले आम्ही पळवलाय बैल, याच्या पहिले पळवलाय, बिनजोडला पळवला याच्या पहिले बी.
पळवलेलं आहे का? असं आहे का?
हो.
हा हा. बरं, आजचा आनंद काय सांगणार? एक नंबर, कारण पहिलं मैदान आणि एक नंबर करणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये.
आता खूप एकदम खूप आनंद आहे हो. एक नंबर झाला आमचा, खूप आनंद आहे. नाही, खूप आनंद आहे आम्हाला, खूप आनंद.
हा हा. बरं, आता म्हणजे म्हणजे डोक्यात तुमचा विचार आला की हे दोघं पळवायचंय, पण असं मैदानात आल्यावर इतके पब्लिक बघितल्यावर वाटलं होतं का तुम्हाला?
हो. एक नाही, आज असं वाटलं होतं का आमचा एक नंबर होईल बा असं. आम्ही आशा आलतो नाही, फक्त गडबी पास झाला, फक्त आमची येतो होता फक्त बस.
हा हा हा. म्हणजे बघू शकता मित्रांनो, फक्त गटच्या आशेवरच हे आले होते की नुसता आपला गट जरी निघाला तरी आपले पैसे फिटले व हिशोबाने आले ते, परंतु बैलाने त्यांचा मान ठेवला आणि त्यांना पहिल्या मैदानामध्ये एक नंबरचा मान मिळवून दिलेला आहे. बरं, आपल्या टीम बद्दल काय सांगणार?
<clears throat> टीमचे खूप आभारी आहे आम्ही. पुऱ्या टीमनं मला सपोर्ट केला आहे, तर आम्ही काय एक संघात राहतो डायरेक्ट.
असं आहे का? हा हा हा, पूर्ण एक टीम सोबत राहते.
हो, एकदम सोबत राहते.
असं आहे का?
हो.
दादा ते काय सांगणार? काय सांगणार दादा या बैलांबद्दल काय सांगणार?
या, बोला तुम्ही. या पण या. अरे या.
बघू शकता मित्रांनो, आजचा आनंद म्हटलं म्हणजे गगनात मारणार रे, कारण पहिल्या मैदानामध्ये एक नंबर केलेला आहे. काय सांगणार दादा आपल्या जोडीबद्दल?
या जोडीबद्दल रॉकेट आणि फायर या जोडी असं वाटतही नव्हतं की या जोडी एक नंबर करल. या जोडीनं म्हणजे सगळ्यांच्या डोळ्यांचे पारणं पेळले.
हा हा,
या जोडीनं प्रथम क्रमांकाचा मान पटकावला.
बरोबर. पहिला मैदानात एक नंबर केलेला आहे. आता म्हणजे नियोजनाला तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अडथळा येणार नाही, कारण 400 गाड्यांमध्ये या गाडीने एक नंबर केलेला आहे.
अडथळा येणार प्रथम क्रमांक म्हणजे आता कोणालाही वाटत नव्हतं ही गाडी एक नंबर करल बॉस, तिने एक नंबर केला.
हा हा हा, बरं, म्हणजे आता तुम्ही घरी निघताना काय विचार होता तुमच्या डोक्यात?
विचार फक्त गटचीच अपेक्षा होती की आम्ही गट पास करू, सेमीची आम्हाला अपेक्षा नव्हती.
असं आहे का? हा, नाही का?
तर तिने अंतरात सेमी पास करा, अंतरात सुट्टा निकाल फायनलला विकाल.
फायनलला घेतला. बघू शकता मित्रांनो, घरूनच त्यांनी फक्त गटचा विचार केलेला होता, परंतु डायरेक्ट बैलाने त्यांना फायनलमध्ये एक नंबरचा मान मिळवून दिलेला पहिला मैदानात. तुम्हाला शुभेच्छा, प्रत्येक मैदानात तुम्ही असाच एक नंबर गुलालात राहो. धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या मालखेडे मैदानमध्ये जिथं 400 ते 400च्या आसपास गाड्या उतरल्या होत्या, त्या गाड्यांमध्ये पहिलं मैदान आणि सर्वात चांगलं नियोजन त्या मैदानामध्ये आणि पहिल्या मैदानामध्ये या बैलांनी एक नंबर केलेला आहे. बरं, 2 नंबर केला आहे.
दोन नंबर, दोन नंबर. हा,
हा, बरं, काय सांगणार राणा आजचा आनंद?
काय नाही, सुभाष भाऊ त्यांनी सांगितलं मालखेडच्या मैदानाला बैल द्या, आपण दिला आपल्या बैलांना 2 नंबर केला.
हा हा, असं आहे का?
हो.
हा, बरं, आजची म्हणजे आता तुम्हाला वाटलं होतं का मैदानात आल्यावर गाड्या बघितल्यावर?
नाही, आपल्याला आपल्या बैलावर गॅरंटी, आपला बैल नंबर करेल म्हणून.
असं आहे का?
हा, त्यांचा बैल नंदीला पळाला, त्यांच्या बैलाने त्यांनी बैल मागितला, त्यांचं नियोजन होतं, त्यांनीच पावत्या पाडल्या.
हा हा हा, असं आहे का? हा हा हा.
हो, त्यांच्या नियोजनावर बैल पळाला, बैलांना नंबर केला,
बरं, आता पहिलंच मैदान आणि पहिलाच गुलाल घेतला, त्याच्याबद्दल काय सांगणार? आता तुमचा बैल
खूप आनंद झाला.
2 वर्षापासून त्या भाऊचा गुलाल तुटलेला होता. 2 वर्षापासून
2 वर्षापासून गुलाल नव्हता,
हो, माझा
देवीला एक नंबर केला होता फक्त, त्यानंतर डायरेक्ट 2 नंबर केला.
असं आहे का?
आता त्या भाऊचा 2 वर्षापासून गुलाल तुटलेला होता.
इकडे. हा हा हा
देवीला पावऱ्या आणि हरण्या एक नंबर केला होता आम्ही तिथं.
हारण्या.
हा हा, तेव्हापासून गुलाल नव्हता, असं आहे का?
त्याच्यानंतर आता गुलाल लागला,
हो
म्हणजे 2 वर्षापासून गुलाल नव्हता, आता गुलाल लागेल, म्हणजे आजचा आनंद तुमचा डायरेक्ट.
हो, बस बस, बैलाने लय, बैलाने खूप आनंद दिला आपल्याला.
असं आहे का?
हो,
त्यामुळे 2 वर्षानंतरचा आनंद आहे आमचा.
हा हा, बरोबर बरोबर.
आपल्या मुलाच्या नावाने गाडी पळती, आयुष बाबा चौधरी तरवाडे चाळीसगाव, याचं नाव लय त्यांनी एवढ्या एक 5,000 10,000 पब्लिक मध्ये त्याचं नाव त्यांनी रोशन केलं, एवढाच अभिमान आहे आपल्याला.
हा हा हा, असं आहे का? हा हा हा.
हो,
बरं, आता याचं पुढचं नियोजन कसं आहे पुढच्या मैदानात?
पुढचं नियोजन त्याचं लावू जसं लागेल तसं, तसं काही नाही, ज्याचा नंदी पळेल त्याला देऊ बैल आपण.
हा, बरोबर बरोबर. आता पहिल्या मैदानात तुम्ही गुलाल गेलाय म्हणजे आता तुम्हाला कुठल्या प्रकारचं टेन्शन येणार नाही, कारण पहिलं मैदान म्हटलं म्हणजे त्याच्यात 400 गाड्या, 400 गाड्यामध्ये नंबर एकदम मोठी गोष्ट आहे.
नाही नाही नाही, हो,
बरं, आता मित्रपरिवार काय म्हणतोय?
सगळ्या मित्रपरिवाराची कृपा आपल्याला. बैल धरणार ते, सोडणार ते, सकाळी गाडी भरणार ते, सगळं त्यांच्या जीवावर आहे.
हा हा, असं आहे का?
फक्त बैल नावाला आपला, पण बैल त्यांचाच आहे.
बैल पूर्ण त्यांचाच आहे, असं आहे का?
हो, सगळं त्यांच्या नावावर पळत. हो
बघू शकता मित्रांनो, बैल मालकाचा नसून पूर्ण जेवढी टीम आहे त्यांच्या नावाचा बैल आहे, फक्त नाव मालकाचं आहे पण बैल हा पूर्ण टीमचा आहे.
हो,
बरं,
अनमोल सहकार्य या गाडीचा बैल सोडापासून धरापासून सगळं नियोजन त्याचं.
असं आहे का?
हो,
बरं, आता 2 नंबरला ड्रायव्हर कोण होते?
हा, ड्रायव्हर त्यांचा होता सुभाष भाऊ, त्यांनी आपले ड्रायव्हर म्हणून बसवला होता.
ड्रायव्हर असं आहे का?
तिन्ही फेऱ्याला गाडी त्यांनी हाकलली, गाडी खूप खूप चांगली हाकलली.
हा हा हा, असं आहे का? हा हा, बघू शकता मित्रांनो, तिन्ही फेराला गाडीने एकदम खतरनाक अंतर.
हो, हे सुभाष भाऊ यांचा भारत बैल आहे, यांनी सांगितलं आपण माल केला नियोजन लावू, त्यांच्या नियोजनावर बैल पळाला.
हा हा, असं आहे. काय सांगणार आता तुम्ही
हो,
नाही, बैल म्हणजे आमचं नानाचं आमचं बोलणं झालं.
नियोजन म्हणजे डोक्यात कसा विचार आला? हा हा,
नाना मला आपल्याला उतरायचं म्हणलं चालन, काही अडचण नाही, आमचे संबंध चांगले.
बरोबर.
हा,
नाही, मग असं डोक्यात कसा विचार आला की आपण आज बैल टाकू?
नाही, विश्वास आमचा एकूण एक विश्वास आहे.
असं आहे का?
हा,
म्हणजे हा बैल तुम्ही कुठं बघितला होता पडताना?
बघितलं नाही, आमचा विश्वास आहे एकूण एकावर.
असं आहे का?
हा, एकूण एका शब्द.
सांगितलं बैल पळतो पळतो.
हा, म्हणजे विश्वासावर गंमत होती.
हो, हा.
हो, हॉटेल भाग्यश्री यावं लागतंय. जय श्रीराम.
चला, धन्यवाद.